उकडीचे मोदक, सगळं अतिशय आनंद घ्या, सुखरूप परत या. तुमच्या सगळ्यांमध्येच ईश्वर आहे असं समजून तुमची सेवा करण्याची भूमिका हीच MURJI PATEL आणि आमच्या सगळ्यांची भूमिका आहे, म्हणून तुमची आम्हाला काळजी आहे.
अंधेरीच्या चाकरमानी काकांच्या काळजात अशा पद्धतीने लोक या ठिकाणी निघालेली आहेत. लोक आता बाय करतायत. नमस्कार, मी अतुल जैन, Aapla Atul Aapli Batmi आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत करतो.
आम्ही काकोडकरांची समिती स्थापन करून सत्य अहवाल समोर आणला आणि न्यायालयात ज्या बंद पडलेल्या कारखानदार, मूर्तिकार याच्याशी संबंधित सगळे व्यावसायिक, सगळे आमची मराठी लोक आहेत, या सगळ्यांच्या पोटावर पाय आणि आमच्या धर्म धर्म धार्मिक सणावर होणारी अडचण या दीड महिन्यापूर्वी कोर्टातून आपण सोडवली. देवेंद्रजींनी, एकनाथजींनी, अजितदादा पवार या सगळ्यांनी त्या ठिकाणी सोडवली. मूर्त्यांचा विषय झाला, मग विसर्जनाचा झाला. आता विसर्जनाच्या बंद्या सुद्धा, हो कृत्रिम तलाव तर आहेतच, पण परंपरागत सार्वजनिक गणेशोत्सव जे आहेत सहा फुटाच्या वरचे, तेच नाचत गाजत आपल्या प्रथा परंपरेने समुद्रात सुद्धा विसर्जित होण्याची मुभा न्यायालयात मिळवली. ही सगळी लढाई एक गणेश भक्त म्हणून आम्ही करू शकलो. आज कोकणामध्ये आपण सगळे जाणार आहात, सुखरूप जा, शांतीने जा. गावाकडे तुमचे नातेवाईक, काका काकी, चुलते चुलती, आत्या मावश्या, आई वडील, भाऊ बांधकी, भावकी सगळे वाट बघतायत. त्यामुळे जाताना जो उत्साह मनामध्ये आहे, कधी जातो गावाला आणि मग मस्तपैकी तांदळाची पेज पण, आणि आता व्हेज आहे, गणपतीत दुसरं काय नाही. आणि म्हणून उकडीचे मोदक सगळं अतिशय आनंद घ्या, सुखरूप परत या. तुमच्या सगळ्यांमध्येच ईश्वर आहे असं समजून तुमची सेवा करण्याची भूमिका हीच MURJI PATEL आणि आमच्या सगळ्यांची भूमिका आहे. म्हणून तुमची आम्हाला काळजी आहे, तुम्हाला शुभेच्छा त्यासाठी देतो आहोत. ड्रायव्हर्सना विनंती केली आहे, बाबांनो शांततेने जा, अतिशय योग्य गती आणि वेग ठेवा, अनावश्यक कट मारू नका. आणि बरोबरीने आमची सगळी लोक सुद्धा या ड्रायव्हर्स बरोबर, तुम्ही चालक असलात तरी आम्ही तुम्हाला परिवाराचेच मानतो, त्यामुळे तुमची काळजी आपण घेतो, ही भावना या ठिकाणी व्यक्त करतो. जास्त लांबवत नाही भाषण, कारण पुढच्या वेळेला नाही तर तुम्ही बोलवणार नाही, आणि म्हणून तुम्हाला जायची घाई आहे. अतिशय सुखरूपपणे जा. गणपती बाप्पा, गणपती बाप्पा, गणपती बाप्पा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. गणपती बाप्पा दिसू दे पुन्हा एकदा.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
आचार्यांचे करो. काय करताय, मोदक नाही बनवले वाटतं. शुभेच्छा, धन्यवाद. आणि अंधेरीमध्ये, अंधेरी पूर्व विभागामध्ये कोकणवासियांना आपल्या गणपतीच्या दर्शनाला, उत्सवाला, सणाला आपल्या गावी जायचं आहे आणि त्यासाठी कोकणवासियांसाठी आमचे आमदार MURJI PATEL आणि सगळ्या सहकाऱ्यांनी अतिशय चांगली सोय, उत्तम बसेस आणि सगळ्या कोकणवासियांना त्या ठिकाणी सोय निर्माण केली, त्याबद्दल त्यांचं मी अभिनंदन करतो. आणि या सगळ्या बसेस सोडवण्याच्या या कार्यक्रमामध्ये आणि कोकणवासियांचं दर्शन घेऊन गणरायाच्या चरणी नतमस्तक होण्याच्या कार्यक्रमात सहभागी होतो.
उद्धव ठाकरेंच्या स्वरात सूर मिसळत राज ठाकरेंनी देखील आता मतचोरीचा आरोप जे सरकारवर केलेला आहे, याकडे कसं?
मत चोरी नसून मती चोरीला गेलेली आहे. जे या विषयावर बोलतायत त्यांची मती म्हणजे बुद्धी याच्यावर शंका निर्माण व्हावी अशी परिस्थिती आहे. त्यामुळे मत चोरीचा विषय नसून मती चोरीला गेल्याचा विषय आहे. आणि म्हणून स्वतःच्या पराभवाची कारणं ही त्या यंत्रणांवर फोडायची, यातून या पक्षांना काहीच बळ मिळणार नाही. आपल्या पराभवाच्या कारणांची मीमांसा न करता ती कारणं विरोधी पक्षाने यंत्रणांवर किंवा सत्ताधारी पक्षावर फोडून त्यांचं बळ अजून दुर्बळ होईल, जनतेचा त्यांचा वरचा विश्वास अजून कमी होईल. कारण मतदार हा राजा असतो, त्याने निवडून दिलेले आमदार आम्ही समोर आहोत.
मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरती पुन्हा एकदा मनोज जरांगे जे ते मुंबईत एकोणतीस तारखेला.
सत्तावीस तारखे.
आंदोलन करण्याचा अधिकार सगळ्यांनाच आहे, आपलं म्हणणं मांडण्याचाही अधिकार आहे आणि सरकार मराठा समाजाबरोबरच आहे. मराठा समाजांच्या मागण्या ह्या सरकार गांभीर्याने घेऊनच हा आपला समाज आणि त्यांच्या मागण्या यावर सकारात्मकच विचार करतोय, एवढं मी सांगेन.
उद्धव ठाकरेंच्या वाढदिवसाला राज ठाकरेंची उपस्थिती लागली होती. यानंतर आता गणेशोत्सवाचं देखील राज ठाकरेंकडून उद्धव ठाकरेंना सहकुटुंब आमंत्रण आहे.
कुटुंबात एकाने एकमेकाकडे जावं यामध्ये आम्ही भाष्य काय करावं? गणपतीचं निमंत्रण एकाने दुसऱ्याला दिलं, चांगली गोष्ट आहे. गणरायाची त्या ठिकाणी आरती आणि दर्शन घेण्याची भूमिका दोन भावांची असेल, उत्तम गोष्ट आहे.
आज आपण आहोत अंधेरी विधानसभेत, ज्या ठिकाणी आमदार श्री MURJI PATEL काका हे गेली नऊ वर्ष आमदार नसताना सुद्धा या ठिकाणी लोकांना गणेशोत्सवासाठी कोकणात पाठवत होते आणि आज अशा पद्धतीने एकावन्न बस जवळजवळ कोकणात जात आहेत गणेशोत्सव साजरा करण्यासाठी. तर आपण बघू शकता की मोठ्या प्रमाणात या ठिकाणी उत्साह लोकांमध्ये आहे आणि सन्माननीय आशिष शेलारजी पालकमंत्री हे सुद्धा या ठिकाणी उपस्थित होते. त्यांच्या हस्ते नारळ फोडून आज या ठिकाणी कोकणात या बसेस निघालेल्या आहेत. आपल्यासोबत अरुण बनसोडेजी आहेत. अरुणजी, काय सांगाल, गेली नऊ वर्ष या ठिकाणी MURJI PATEL काका हे आमदार नसताना त्या बस सोडत होते आणि आपण त्यांना सेवा देत आहे, काय सांगाल?
खूप काकाचे खूप अंधेरीवरती एवढे उपकार आहेत. काका जेव्हा आमदार नव्हते तेव्हा पण काकांनी खूप सारी अंधेरीकरांसाठी खूप सेवा केलेली आहे. आता तर यावर्षी म्हणजे समजा की आमदार आहेत, तर गेल्या वर्षी तर आमदार नव्हते, नऊ वर्ष काकांनी एवढ्या अंधेरीकरांची एवढी सेवा केलेली आहे. आता गणपतीच्या चरणी एवढं म्हणजे प्रार्थना करू की असंच काकाचा म्हणजे अंधेरीकरांवरती असंच आशीर्वाद राहू दे. काकांचा काकांवरती पण अ- अंधेरीकरांचा खूप जीवापाड प्रेम आहे काकावरती.
बोलत जा, बोलत जा, बोलत जा.
मग त्याच्यासाठी काय काकांनी अंगणवाडीची जत्रा असली, अ, गणपतीचं असले, शिर्डी शिर्डी वगैरे कुठे अ, गाड्या असल्या, काय असला, कधी एका रात्रीमध्ये कधी पण फोन केलात, कधी चोवीस तास कधी सेवा उपलब्ध असते.
चला बसवाले, बस प्रमुख, मला आधी सांगा. एक एक मिनिट, पुढच्या बस तुम्ही सव्वीस नंबर एवढे आले.
मी साईलीला ट्रॅव्हलचा मालक बोलतोय, अरुण बनसोडे.
ही गाडी कोणाची आतमध्ये?
नऊ वर्ष सेवा देतोय मी त्याच्यासाठी.
ही लाल गाडी कोणाची आहे?
Thank you.
Please please.
या ठिकाणी काकी आहेत, अ, ज्या अ, काकांच्या पत्नी, धर्मपत्नी, माजी नगरसेविका काकीसुद्धा अ, या आजच्या कार्यक्रमासाठी उपस्थित आहेत. अ, मालवणला गणेशोत्सवासाठी मोठ्या प्रमाणात अंधेरीची ही अंधेरीकर अ, जात आहेत, निघालेले आहेत. अ, त्यामुळे खूप आनंद लोकांमध्ये आहे आणि उत्साह दिसून येतो. गेली नऊ वर्ष या ठिकाणी आमदार श्री MURJI PATEL काका हे गणेशोत्सवासाठी बस अ, कोकणात पाठवतात. अंधेरीचा चाकरमानी काकांच्या काळजात असं हेडिंग या बसवर दिलेलं आहे आणि अशा पद्धतीने आपण पाहिलं असेल तर खूप उत्साहात लोक या ठिकाणी निघालेले आहेत.
कोणत्या प्रवाशाला सीट मिळाली नाही असे कोणी आहेत का? त्यांनी आधी मला भेटा. बसमध्ये आपापला नारळ फोडून घ्या.
प्रकाश आहेत.
कोणी कोणाला बस मिळाली नाही असं कोणी आहे का? प्रकाश यादव आपला माणूस आला का? प्रकाश यादव, अरे इकडे आहे मी. थांबच, कोणत्या बसमध्ये येतो? हो, थांबायला लागेल.
अंधेरीच्या चाकरमानी काकांच्या काळजात अशा पद्धतीने लोक या ठिकाणी निघालेली आहेत. लोक आता बाय करतायत आणि अशा पद्धतीने लोक.
येताना गावचा खाऊ घेऊन. अरे अण्णा.